ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सेवासदन हॉस्पिटलच्या मागील बाजूस असलेल्या ऊस शेतीला भीषण आग. भोकरे यांच्या मालकीचा 4 एकर ऊस जळून खाक. सांगली मिरज रोडवरील सेवासदन हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस असलेल्या भोकरे यांच्या ऊस शेतीला अचानक सायंकाळच्या दरम्यान आग लागल्याने याचा फटका तब्बल 4 एकर ऊसाला बसला. 4 एकरातील संपूर्ण ऊस शेती आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याने संपूर्ण ऊस जळून खाक झाला.
याबाबतची माहिती स्थानिक नागरिकांनी अग्निशामक दलाला कळवल्यानंतर अग्निशामक दल काही क्षणातच घटनास्थळी पोहोचले. अग्निशामक दलाच्या 2 गाड्यांनी सदरच्या आगीवर नियंत्रण मिळवले. तोपर्यंत आगीने संपूर्ण ऊस शेती व्यापून घेतली होती. याबाबत या शेतजमिनीचे मालक डॉक्टर बशीर अहमद भोकरे, राहणार भोकरे कॉलनी मिरज यांनी शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. आग कशामुळे लागली हे मात्र कळू शकलं नाही.
फोन आला की कोपऱ्याला आग उसात आग लागल्या म्हणून, तर मी ताबडतोब तिथनं आलो. तर आल्यानंतर 108ना फोन लावलो. 108वाल्यांनी डायरेक्ट पोलीस डिपार्टमेंट, फायर डिपार्टमेंटला कॉल करून त्यांनी सांगितले. ताबडतोब त्यांनी हजर झाले. आज आटोक्यात आणली, पण माझं 4 एकरांना पूर्ण ऊस पूर्ण जळालेला आहे आणि पूर्ण नुकसान झालेलं, पाईपलाईन सगळं नुकसान झालेलं आहे. शासनकडनं नुकसान भरपाई मिळावी ही विनंती.
सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सांगली मिरज रोडवर सेवासदन हॉस्पिटल पाठीमागे भोकरे यांच्या ऊसाच्या फडाला आग लागल्याची वर्दी प्राप्त झाली होती. तात्काळ मिरज अग्निशमन केंद्राच्या 2 अग्निशमन वाहनांनी घटनास्थळीपासून संपूर्ण आग विझवलेली आहे. उन्हाचा तडाखा व वाळलेला पालापाचोळा असल्यामुळे आगीचा भडका जास्त प्रमाणात होता, परंतु अग्निशमन दलाने तात्काळ पोहोचून संपूर्ण आग विझवलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.